आज बनवणार आहे मी केळीचे चिप्स. तर त्यासाठी कच्ची केळी घेतलेली आहे. तर ही 20 रुपयाची आणलेली आहे अर्धा किलो, 40 रुपये किलो होती ही केळी. आता आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे अशी चाकूने. हे साल अशी काढून घ्यायची आहे. लगेच काळे पडतात नाही, त्यामुळे मी पाण्यात टाकून घेतलेलं आहे. आणि याच पद्धतीने ना मी दुसऱ्या एक केळीचे साल काढून घेत आहे. 70 रुपयाचे 200 ग्रॅम, म्हणजे पावशेरला पण कमी वेफर्स. काही जागेवर पावशेर देतात आणि काही जागेवर तर 200 ग्रॅम देतात.
म्हणून घरीच बेतात.
म्हणून आज आहे ना घरी आणलेले आहेत, म्हणजे भेटले म्हणून मग आणले, तर करून पाहिजे आपलं. कट करून घेतलेली आहे मी मधून आणि पाण्यामध्ये टाकून ठेवते. आणि आता ताटलीमध्ये हे खिसून घेते, घेऊ शकता. तर तेल तापायला ठेवलेलं आहे. असे बनवून घेतलेले आहेत लांब करून, काही असे लांब करून घेते. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये हे वेफर्स मी टाकून घेत आहे. तर आपले जेवढे बसते यामध्ये तेवढे टाकून घ्यायचे वेफर्स. टाकलेला आहे हळद. चाकूने पण कट करून घेऊ शकता, खिसणीने नसतील खिसायचे तर असे कट करून घ्यायचे, पातळ पातळ काप करून घेऊ शकता. तर आता तळायला लागलेले आहेत, पाहू शकता वेफर्स आपले. आता आहे ना यामध्ये हे जे हळदीचं आणि मिठाचं पाणी केलेलं आहे ना, हे टाकून घ्यायचं थोडंसं, म्हणजे खायला चविष्ट लागतात खरंच, म्हणजे मीठ वरून टाकायची आपल्याला परत गरज नाही. काढून घेते, छान छान तळलेत, पाहू शकता कडक. काढून घेते आता. आणि सगळे वेफर्स एक करून घेते. तर आता सगळे मी तळून घेते या पद्धत. गोल वेफर्स करून पाहणार आहोत, लांब नाहीत, गोल असे पाहू शकता, असे गोल करून घेते. करून घेतलेले आहेत. आता हे पण तेलामध्ये टाकायचे आहेत. तर तेलात टाकलेले आहेत तळायला, तेलात टाकले तळायला, आता पण तळून घ्यायचे आहे. तर करून घेतलेत हे पण वेफर्स आता पाहू शकता कसे छान झाले. तर यावर काळी मिरी पावडर आणि चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. तर ही काळी मिरी चाट मसाला आहे. आता मीठ तर आपण आधीच टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ नाही टाकायचं. आणि यावर तिखट टाकून घ्यायचं, तिखट आवडत असेल तर. लांब काही केलेले आहेत असे आणि काही गोल आकाराचे केलेले आहेत. केळीचे वेफर्स खायला च्या घरी एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. आणि दुसरे इकडं केळीचे वेफर्स खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.